काढते बरोबर पण दिसायला नाही जागत 3-4
हे बघा मित्रांनो, खरपी चिंबोरी. या साईडला बिगचा Chimbora आहे.
विजय खबर
हे दोन होते ना.
हे बघा, खूप छोटी शेवंड आलेली आहे आपल्याला आता, आणि ती मी आता पाण्यामध्ये सोडतो. भेटल्यात मित्रांनो आज, बघू शकता तुम्ही. हे बघा,
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज मी तुषारच्या सोबत जाणार आहे. दोन प्रकारची जाली टाकली, तर बघूया मित्रांनो आज आपल्या जालीला काय सापडतो. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनल.
काढायला सुरुवात केली आपण. अशाच 5 जाळ्या टाकलेल्या आहेत तिथं आपण. बघूयाच काय भेटतं. खास चिंबोऱ्यांची जाळी आहे.
चालू काय चालू पाणी चालू.
बघा मित्रांनो, Chimbora आलाय आपल्याला एक जालीला. नाही, कुर्ली एक खरपी आहे. एक आली बारकी खरपी. खरपी आहे बघा मित्रांनो. अजून एक कुर्ली आहे, कुर्ली.
बघून येतं ती नेऊ नका 32 भर
खरपी आहे बाकी. बघा मित्रांनो, खरपी खरपी चिंबोरी आली एक.
पहिल्याच जालाला मित्रांनो 3-4 चिंबोरे आल्यात आपल्याला.
आम्हाला एक काढतो ना
हा बघा, या साईडला अतिशने काढायला घेतलाय. साईज पण मस्त आहे बघा.
आलं तर गोल
हे बघा मित्रांनो, खरपी चिंबोरी. या साईडला बिगचा Chimbora आहे.
विजय खबर
हे दोन होते ना.
लगेच बांधून घेतात.
या साईडला बघा चिंबोरी काढायचं काम चालू आहे. या साईडला तुषार चिंबोरी बांधतोय.
या केला ना तो बंडल का
दुसऱ्या झालेला मित्रांनो 2च चिंबोरे आल्यात आणि या साईडला एक अतिश काढतं.
कावर कोणी नाही मोरले
कुर्ली आहे ना तिशी,
कुर्ली
कुर्ली आहे मित्रांनो.
एकूच होत नाही कावरीचं जोर
बघा आता जाली आपण टाकायला सुरुवात केली.
तुला अरे चला रे, तिचा नको चालू. चला मग,
जाळी टाकतील आता.
ही जाळी परत सकाळची उद्या येऊ आणि खेचायला सुरुवात करू.
चला बघ.
बघा कशा प्रकारे जाळी टाकतात चालू वर. हे बघा पहिली चितारी आली.
चला
चितारा हा एक कोत्या आला, कोत्या. बघा जाळी खेचायला सुरुवात केली आम्ही आता सकाळीच. हे बघा कोती आहे, या साईडला चितारा आहे, दोन्ही मोठी आहे.
चला.
काय कोली नवरा नेला
बघ.
कोत्याला. बघा मित्रांनो कोत्या,
ते मोठा
साईज अजून लहान आहे. हा दुसरा कोत्या आहे.
तर मित्रांनो आता जाला खेचायला सुरुवात केली.
कुर्ली आलेली आहे, कुर्ली
हे बघा पहिलीच आता कुर्ली आली.
कुर्ली आली.
बघू शकता तुम्ही 100-200 मीटर खेचून झालाय.
हे बघा मित्रांनो आपली पुढची जाली आहे. हा बघा पुढचा आहे. ही जाली खेचायला सुरुवात करू आम्ही. हा बघा मित्रांनो कुर्ली आलेली आहे आपली कुर्ली, पहिलीच कुर्ली आली.
या साईडला मित्रांनो तेजस नाकवाची बोट आहे, त्यामध्ये बघा संदेश आहे, विघ्नेश आहे. हे काय आलाय का नाही? दोन Chimbora आलात मित्रांनो त्यांना.
बघा Chimbora आला,
मित्रांनो
कुर्ली आहे ना, कुर्ली झाला.
कुर्ली कुर्ली
तिसरी ताण चालू केली आणि लगेच पहिलाच पदराव बघा चिंबोरी आली, मोठी कुर्ली आहे बघा, मोठी कुर्ली भेटली.
कुर्ली आलेली आहे आपल्याला.
तिसऱ्याच जाळीला पदरावर झाली.
उत्तर ठेवला की नाही याची मुलं भीती वाटते की आपण या टोलरी पाहिलं रे.
बघा अजून कावर एक आली,
का रे
कावरे पण मस्त लागल्यात आज. हे बघा कावरे पण लागल्यात आज. आणि कुर्ली पण मस्त आली मोठी.
गरमी झाली बघ चौथी द्यावली
हो ये डावली नाही ते गेले होतं ना नसतं का मिला
उन्हाळा वडा मसाला वडा
वडा वडा चाल खेचायला सुरुवात केली मित्रांनो. आज आपले दोन प्रकारचे जाळे टाकलेत, 5 चिंबोऱ्यांची झाली आहेत आणि 5 शेवंडींची झाली आहेत.
ताराली होती.
तर बघूयाच काय काय भेटतं आपल्या जालीला. 5 झाले आता, एक पहिला चिंबोऱ्यांची काढणार आहोत आपण, त्याच्यानंतर शेवंडींची काढणार आहोत.
Chimbora आला आपल्याला.
दुसरा एक चिंबोर आला. 5 झाले आहेत आज चिंबोऱ्यांची आणि 5 आपल्या शेवंडींचे आहेत.
पावसाच्या वेळी झाल्यानंतर त्याही आणखी लागला.
तर चिंबोऱ्याचे सीझन चालू झाले मित्रांनो.
त्याला तो उदाहरण पण आम्ही तसंच काय ना बारक्या बारक्या जायला पैशात
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला आता चिंबोऱ्या बघायला भेटतील
बघा मित्रांनो Chimbora आला आपल्याला. बघा Chimbora आला, कुर्ली कुर्ली कुर्लीची साईज बघू शकता बघा, बरोबरच कुर्ली आलेली आहे आपल्याला.
झालाय.
मित्रांनो. कुर्ल्या तर कुर्ली बघा मित्रांनो काढून झाली बघा, मजबूत भरलेले अंडे आहेत.
ही बीजे कांची चकली तरी ना ते बाजूला पाहिलं टाकलं ते याच्यात.
हे बघा साईज पण एक नंबर आहे.
कुर्ली
हा.
बघा, कुर्ली आहे आपली. तुषार काढते,
आता
कुर्ली आली, नीट काढायला लागते.
चौथी जाली खेचून घेतली, चौथी जाली खेचून घेतली आणि आता कुर्ली काढायला घेतली. बघा
या साईडला एक आहे जोरपा आला, जोरपा.
Chimbora बघा आपला, हे बघा
बरोबर.
एक Chimbora आला आपल्या.
ये साईड आता थोडी
Chimbora चिंबोराला Chimbora बघा, खरपी चिंबोरी आली, खरपी कुर्ली. जार पाहायला पाहिजे ते याच्यावर.
चार चिंबोरे आलेत आपल्याला. बघा मस्त साईज आहे.
पंख्यांचे जार
बघा साईज मस्त आहे.
पंख्यान पंख्याने गेलं झालं उंच तुकडा केला ते तिला पाणी लय लागते.
की कलर वेगळा या जालीचा.
आपली म्हणून निघली ते तिला पाणी लागतं.
झाले आता शेवटची टाण, एक बाकी राहिली अजून.
हे बघा तुषाला त्या चिंबोरी काढते. जोर पण दिसायला कागद 3-4
सरकारी
Chimbora काढला मित्रांनो. हा बघा
त्याला साथ नाही देत कोण.
भरपूर मोठा आहे.
यंदा वारी 10-10 होते.
हा एक Chimbora आहे मित्रांनो मोठा. हा एक आहे. या साईडला बांधणी काम चालू आहे, या साईडला काढायला घेतलाय. या जालीला मस्त 4-5 चिंबोरे आलेत आपल्याला. या साईडला एक आहे.
ती पाव आहे वाटतं.
हे बघा मित्रांनो कुर्ली आली.
पाव आहे कुर्ली आहे पण ती पाव आहे. झाली ती पाव आहे.
झाली कुर्ली कुर्ली
कुर्ली बघा किती मोठी आहे
पाव आहे ती.
Chimbora आला बघा मित्रांनो पदरावर.
Chimbora आला तो पण पादरा
हे बघा असा
कर कल्ला तो आवरूस आला.
लास्टशे झालेला, लास्टशे टोकावर आला तो बघा.
काम झालता
बघा
नरम एक पाव.
मित्रांनो. शेवटच्या जालीचा Chimbora
शेवटच्या पदरावाला
हा बघा मस्त साईज आहे याची पण.
बघा शेवटची चिंबोरी होती आपल्याला Chimbora बांधायला घेतलाय.
आज बघा आपल्याला किती Chimbora भेटले. हे बघा, भरपूर Chimbora भेटले आज.
भरपूर Chimbora भेटल्यात मित्रांनो आज, बघू शकता तुम्ही. हे बघा, जाल खेचायला आता सुरुवात केली. पहिलीच बघा शेवंड आली पदरावरच. बघा पहिलीच शेवंड आली आपल्याला. अशा 10 जाल्या टाकलेल्या आहेत आपण, पूर्ण काढून घेणार आहोत. आज अजून एक मोठे आलाय. सीझन आता संपत चालली शेवंडीची. हे बघा दुसरी शेवंड आली, तिसऱ्या जाल्याची दुसरी शेवंड आली, एकदम गुंतलेली आहे पूर्णपणे. आता आपण लगेच काढून घेणार आहोत. हे बघा, हे बघा काढून घेतली.
या साईडला मोठे आहेत.
हे बघा पाचवी शेवंड आहे आता, मस्त शेवंडी लागल्यात आज. आणि आपल्याला एक जिताडा पण भेटलेला आहे टाकता.
हा बघा, भरपूर मोठा जितारा भेटलेला आहे, 10-12 किलोचा आहे.
आता आपण तिसरा जाल काढून घेतला पूर्णपणे.
आणि या बघा 4 शेवंडी आलेल्या आहेत आपल्याला आणि ते आता मी काढून घेणार आहे.
2-3 शेवंडी आल्या आता. मामा पण काढतो, नाना पण काढतो.
या जालाला बारीक बारीक शेवंड लागली, बारीक आहे, हे पण बारीक आहे,
हे काय, हे बघा मित्रांनो, आता तिसरी शेवंड आली आपली. तिसऱ्या जातली तिसरी शेवंड आहे. ही साईज पण खूप मोठी आहे बघा.
भरपूर मोठी साईज आहे. हे बघा, भरपूर मोठी साईज आहे ही.
ही बघा खूप छोटी शेवंड आलेली आहे आपल्याला आता, आणि ती मी आता पाण्यामध्ये सोडतो. बघा मामाने शेवण करायला घेतली. शेवण पण भरपूर मोठे आहे, साईज पण भरपूर मोठे आहे शेवंडीची. हे बघा शेवण, लॉबस्टार, मोठा Chimbora आला एक. बघा
भरपूर मोठा Chimbora आलाय.
पाचव्या झाल्याला आपल्याला Chimbora आलाय आणि मामाने काढायला घेतलाय.
चिंबोऱ्याची साईज बघा मित्रांनो किती मोठी आहे. बघा भरपूर मोठा Chimbora आलाय आपल्याला. त्यासोबत एक छोटी पण चिंबोरी आलेली आहे. जोरपाय हा कपल बघा काढून घेतलाय. Big crabs.
अशाच मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील चिंबोऱ्यांच्या तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.